नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग जमा होऊ लागले आहेत. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात एक कमी दाबाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तसा हा स्थानिक कमी दाब आहे, त्यामुळे हे वातावरण तयार होण्यामध्ये कुठलीही अडचण नाही. आपण या उपग्रही छायाचित्रानुसार जर महाराष्ट्राची स्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग केवळ गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये तयार होऊ लागले आहेत. भंडारा गोंदियामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. एकूणच पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग पूर्व विदर्भात असतील, परंतु महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढते, त्यामुळे या वातावरणाचा मराठवाडा विदर्भ असा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आपण अनेक मॉडेलच्या आधारे अंदाज देत असतो आणि मॉडेलमध्ये काही बदलाचाही संभाव्य शक्यता व्यक्त करत असतो. या मॉडेलमध्ये आपण बघतो पूर्व विदर्भात आज पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल असा या मॉडेलचा म्हणजे जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. सात तारखेला हलकं पावसाळी वातावरण, तर आठ तारखेला या पावसाळी वातावरणात मध्य भारतावर जोर वाढण्याची शक्यता निर्माण होते. मराठवाडा विदर्भाकडे नऊ तारखेलाही वातावरण सरकण्याची शक्यता आहे. दहा तारखेलाही स्थानिक वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे. विदर्भ मराठवाड्यात त्याचा प्रभाव वाढेल. पावसाळी वातावरण मराठवाड्यामध्ये या मॉडेलनुसार अकरा तारखेला जोर करण्याची शक्यता आहे, तेव्हा थोडं उत्तर महाराष्ट्रातही प्रभावाची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने मात्र आपण बघतो की थोडं उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये म्हणजे जळगाव जिल्ह्यात, त्याचमुळे संपूर्ण विदर्भामध्ये आणि मराठवाड्यात देखील पावसाचे संकेत आपल्याला बारा तारखेला दिले आहेत. तेरा तारखेत वातावरणात आणखी प्रभाव वाढेल. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकत असून श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. या वातावरणाचा महाराष्ट्रावर विरळ परिणाम होण्याची शक्यता चौदा तारखेला आहे. थोडं चौदा तारखेला महाराष्ट्रावरील पावसाळी वातावरण कमी होतं. पंधरा तारखेलाही मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता विरळ स्वरूपात आहे. मात्र मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वादळी स्वरूपात दाखवली जाते. आपण बघतो की मराठवाडा विदर्भातील काही भागात पावसाचा जोर अधिक असेल. मात्र हे पावसाळी वातावरण मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र असं थोडंफार राहण्याची शक्यता सोळा तारखेला आहे. आपण यापूर्वी स्कायमेटचा अंदाज अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये आठ तारखेपासून हे पावसाळी वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे विदर्भामध्ये.
तीच परिस्थिती नऊ तारखेला दाखवलेली आहे. दहा तारखेपासून मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत स्कायमेटने दिले आहेत. अकरा तारखेलाही हे प्रमाण वाढलेले राहील. आपण बघतो बारा तारखेलाही याचा प्रभाव महाराष्ट्रावर किंवा मध्य भारतावर अधिक राहील. दोन्ही सिस्टम बारा तारखेलाच तयार होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी थोडा प्रभावी असल्यामुळे तेरा तारखेला विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक वाढेल. कमी दाब श्रीलंकेच्या दरम्यान असल्यामुळे याची ट्रफलाईन तेरा चौदा तारखेला सुरू होईल. आपण बघतो की भारताच्या अनेक राज्यांमध्ये चौदा तारखेला पावसाळी वातावरण तयार होईल. केरळ, तामिळनाडूमध्ये उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव पडणार आहे. पंधरा तारखेला आपण बघतो पावसाळी वातावरण विदर्भातच आहे. प्रत्येक मॉडेलचा अंदाज वेगळा जरी असला तरी सोळा तारखेला भारतात अनेक राज्यात पावसाळी वातावरणाचे संकेत दिले आहेत. आपण बघतो बंगालच्या उपसागरात आणि पूर्व भारतामध्ये पावसास अनुकूल ढग वाढत आहेत. मात्र महाराष्ट्रातील सर्वच भागात हा पाऊस पडेल असं नाही. बी सी एम डब्ल्यू मॉडेलच्या या व्हर्जननुसार ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेशकडे विदर्भ मार्गे पावसाळी वातावरण सरकताना दिसतंय. आठ तारखेला या पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला हे थोडं विदर्भाकडून मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. दहा तारखेला विदर्भामध्ये पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. गारपीट देखील दहा तारखेला विदर्भात काही जिल्ह्यात होऊ शकते. या मॉडेलने गारपिटीचा प्रभाव पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये दाखवला आहे. इतरही जिल्ह्यात पावसाळी वातावरण राहणार आहे. बारा तारखेला मात्र विदर्भातील पाऊस थोडा उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे, कारण बारा तारखेलाच श्रीलंकेजवळ कमी दाब तर उत्तर भारतात डब्ल्यू डी अशी परिस्थिती राहणार आहे. तेरा तारखेला या दोन सिस्टममध्ये ट्रपलाईन तयार होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढण्यास मदत होणार आहे. चौदा तारखेला या दोन सिस्टममधली ट्रपलाईन अधिक प्रभावी बनेल आणि बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही अरबी समुद्रात सरकल्या सरकत असल्यामुळे आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डी पूर्व भारताकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावरील पावसाळी ट्रपलाईन ही सातत्याने राहण्याची शक्यता आहे. या वातावरणात बदल मात्र सातत्याने होतोय. पंधरा तारखेलाही पावसाळी वातावरण विदर्भात दाखवण्यात येते. सोळा तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे.
पहिल्यांदा या मॉडेलने सतरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात, मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. एकोणीस तारखेला मात्र हे पुन्हा विदर्भाकडे सरकून याचा जोर कमी होऊ लागेल. विदर्भामध्ये या पावसाचा प्रभाव आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात याचा प्रभाव फारसा राहण्याची शक्यता नाही. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सातत्याने हवेचा दाब कमी होतोय, अनुकूल स्थिती आहे. मध्य भारतावर स्थानिक स्वरूपाचा कमी दाब तयार होतोय आणि त्यामुळे आता सातत्याने पुढे आठ दहा दिवस पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यातही महत्त्वाची बाब म्हणजे हा पाऊस डब्ल्यू डी आणि कमी दाबामुळे निर्माण होतोय. त्यामुळे स्थानिक स्वरूपाचं वातावरण आणि गारपीट, वादळी परिस्थिती, मेघगर्जनेसह पाऊस, मान्सूनपूर्व पावसाची ही सर्व लक्षणं या पावसाला आहेत. त्यामुळे या पावसाचा जोर काही विभागात राहणारे, खास करून पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे.